रात्र गेली, अंधार गेला, सकाळ झाली. पक्ष्यांनी किलबिल सुरू केली. मंजूळ आवाजाने गा गाते ही कोकिळा, सांगते उठा आता, सोडा झोपाळा. कावळेमधूनच कावकाव करती, जणू पक्ष्यांची सैन्यात आहे का भरती? सगळे आपल्याला सावधान करती. अरे बाबा हो, सकाळ झाली ना, उठा आता, फ्रेश व्हा आता. जे जागले ते अमर झाले आणि जे झोपले ते संपले. ज्यांनी आपल्याला क्रांती दिली, ज्यांनी आपल्याला जागवलं, तेच खरे महापुरुष झाले आणि आपल्यासाठी प्रेरणा देऊन गेले. सकाळची स्वच्छता संत गाडगे बाबांनी केली, अनेक मने स्वच्छ झाली. म्हणून त्यांचा वारसा घेऊन आपण सकाळी फ्रेश होऊ का? तर बाबा हो, चला या पक्ष्यांच्या निमित्ताने तरी जागे व्हा. ही झाडे झुडपे यांची शपथ घेऊन हिरवळ जिकडे तिकडे हिरवळच हिरवळ बनवा. मनातला वनवा जाऊ द्या. शांततेचं हे जग आनंद देऊन या जन्मी सार्थक करूया. चला उठूया, सूर्याची शपथ घेऊया आणि आपल्या जीवनाला सार्थक करूया.
अनेक आवाज, चिमण्यांचे अनेक आवाज येतील तुम्हाला. फक्त तुम्ही सकाळी उठा आणि सकाळचा आनंद लुटा. वाह, पोटसुद्धा साफ राहील, मनसुद्धा फ्रेश होईल आणि खरंच जीवन सफल होईल. धन्यवाद. अजून अंधार आहे, उजेड होईल, सूर्य येईल आणि सगळ्यांना प्रेरणा देईल. धन्यवाद. जय हिंद, जय भारत. बाय.